M P S C मध्ये आता ती M P S C राज्यसेवा असू द्या किंवा कंबाईन असू द्या, त्यामधला जो राज्यघटना टॉपिक, राज्यघटना हा जो विषय आहे त्यामधला महत्त्वाचा घटक म्हणजे एक महत्त्वाचा चॅप्टर म्हटलं तर घटना दुरुस्ती. याच्यावर दरवेळेस प्रत्येक वेळेस पेपरमध्ये क्वेश्चन एक तरी असतो. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण त्याचाच अभ्यास करूया. बघा, घटना दुरुस्ती त्यालाच आपण काय म्हणतो, that is known as the constitutional amendments. Okay, जवळपास एकशे पाच एकशे सहा घटना दुरुस्ती आपल्या आता झालेल्या आहेत. पण याची प्रोसिजर काय असते काय नाही ते बघूयात. घटना दुरुस्तीची जी पद्धत आहे ती भाग नंबर वीस मध्ये दिलेली आहे. काय भाग आहे? वीस. आणि त्याच्यामध्ये एक आर्टिकल आहे, ते आर्टिकल म्हणजे आर्टिकल तीनशे अडुसष्ट. याच गोष्टीवर क्वेश्चन येऊ शकतात पेपरमध्ये. त्यानंतर ही जी घटना दुरुस्तीची पद्धत आहे ती घेतलेली आहे दक्षिण आफ्रिकेकडून घेतलेली आहे. आता बघा, ही घेतलेली आहे दक्षिण आफ्रिकेकडून, पण या ठिकाणी जी अमेरिका एवढी आपली जी घटना दुरुस्ती आहे ती एवढी अवघड पण नाहीये आणि ब्रिटन एवढी सोपी पण नाहीये. मग भारताची जी घटना दुरुस्तीची पद्धत आहे ना ती जास्त ताठर पण नाही आणि काय नाहीये, लवचिक पण नाहीये. दोघांचा मध्य साधलेला आहे. आता या ठिकाणी तीनशे अडुसष्ट मध्ये काय काय बघा, तीनशे अडुसष्ट एक मध्ये संसदेला घटनेतील कोणत्याही तरतुदीवर तरतुदी भर करणे किंवा बदल करणे किंवा काढून टाकणे इत्यादीचा अधिकार आहे. कोणाला अधिकार आहे? संसदेला. आर्टिकल तीनशे अडुसष्ट एक मध्ये म्हटलंय की संसदेला आपल्या घटनेमधील कोणत्याही गोष्टी काढून टाकणे, भर करणे, ओके, हे, या गोष्टी कोणाला दिलेल्या आहेत? आपल्या संसदेला दिलेल्या आहेत. कलम नंबर काय तीनशे अडुसष्ट एक. आता तीनशे अडुसष्ट दोन मध्ये घटना दुरुस्तीची पद्धत दिलेली आहे. उद्या चालून जर पेपरमध्ये क्वेश्चन आला घटना दुरुस्तीची पद्धत हे कोणत्या कलमामध्ये आहे तर आपल्याला सांगता आलं पाहिजे. कलम नंबर तीनशे अडुसष्ट सगळ्यांनाच पाठ आहे, पण सब कलम त्याचा जो सब आर्टिकल असतो तो काय तीनशे अडुसष्ट दोन. आणि तीनशे अडुसष्ट मध्ये दोन पद्धतीने आपण घटना दुरुस्ती करू शकतो. एक पद्धत म्हणजे विशेष बहुमताने आणि दुसरी आहे विशेष बहुमत प्लस निम्म्या राज्याची मान्यता. आलं का लक्षात? आपण घटना दुरुस्ती दोन पद्धतीने करू शकतो. आर्टिकल तीनशे अडुसष्ट मध्ये दिलेला आहे. त्या दोन पद्धती म्हणजे एक विशेष बहुमत आणि दुसरी आहे विशेष बहुमत प्लस निम्म्या राज्याच्या सहमतीनं. पण अजून एक घटना दुरुस्ती, आपण तिला म्हणतो घटना दुरुस्ती, पण ती त्या कलमामध्ये नाहीये, तीनशे अडुसष्टच्या बाहेरील आहे. त्याला म्हणतात साध्या बहुमताने. तीनशे अडुसष्ट अंतर्गत घटना दुरुस्ती मानल्या जात नाही, लक्षात ठेवा. ओके, आता या ठिकाणी जे तीनशे अडुसष्ट बाहेरील घटना दुरुस्ती असते त्यामध्ये काय केलं जातं, सभागृहाच्या एकूण बहुमताने प्रेझेंट अँड वोटिंगच्या टू थर्ड बहुमताने या ठिकाणी काय केलं जातं, पारित केलं जाणार आहे. बघूयात, घटना दुरुस्तीचे जे विधेयक आहे ते कोणत्याही सभागृहात मांडता येते. हा तो घटक नाही इथपर्यंत, साध्या बहुमताने मांडलं जातं. हा ओके, घटना दुरुस्तीचं कोण विधेयक कोणत्याही सभागृहामध्ये पहिल्यांदा प्रस्तुत केलं जातं, मांडलं जातं. त्यामध्ये लोकसभा असू द्या किंवा राज्यसभा असू द्या. आता हे जे आहे त्या ठिकाणी विशेष बहुमताने स्वतंत्रपणे पारित झालं पाहिजे. म्हणजे यावेळेस जर आपण घटनादुरुस्ती विधेयक लोकसभेत मांडलो तर पहिल्यांदा लोकसभेमध्ये प्रेझेंट अँड वोटिंगच्या जवळपास टू थर्ड आहे, लक्षात ठेवा, present and voting two third सभागृहाच्या लोकसभेमध्ये झालं, त्याच्यानंतर परत राज्यसभेमध्ये सुद्धा आपल्याला विशेष बहुमतानेच काय करावं लागेल, त्याला पारित करावं लागणार आहे घटना दुरुस्तीचं विधेयक. त्यानंतर पारित झाल्यानंतर राष्ट्रपतीला राष्ट्रपतीकडे मान्यतेसाठी वाट लावलं जातं आणि राष्ट्रपतीला या घटना दुरुस्तीच्या विधेयकाला मान्यता द्यावीच लागते. जेव्हा घटना दुरुस्ती घटना घटनेचा अंमल चालू झाला तेव्हाही असं नव्हतं, पण चोवीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे एकाहत्तर नुसार राष्ट्रपतीला बंधनकारक करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आणि राष्ट्रपती त्याला पुनर्विचारात पाठवू शकत नाहीत किंवा घटना दुरुस्तीच्या विधेयकाला रोखून सुद्धा ठेवू शकत नाहीत. ओके, आता संघराज्यात तरतुदीसाठी जर बदल करायचे असेल तुम्हाला संघराज्याच्या तरतुदीमध्ये, तर या ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला, बघा लक्ष द्या. पहिली गोष्ट, लोकसभा राज्यसभा यांच्यामध्ये विशेष बहुमताने मान्यता द्यावी लागेल. आणि आता या ठिकाणी महत्वाचा घटक आहे तो म्हणजे निम्म्या राज्याची मान्यता. तर राष्ट्रपती मान्यता देण्यापूर्वी राष्ट्रपती काय करतात, त्याला राज्य विधिमंडळाकडे वाट लावतात त्या विधेयकाला, म्हणजे राज्याच्या विधिमंडळाकडे वाट लावणे. मग आता राज्य विधिमंडळाकडे वाट लावल्यानंतर किमान निम्म्या राज्याच्या विधिमंडळाची त्याला मान्यता लागते आणि त्याच्यानंतर राष्ट्रपती मान्यता देतात. बघा लक्ष द्या, किमान निम्म्या राज्याची मान्यता केव्हा लागते, जर ते संघ राज्याच्या बाबतीत काहीतरी असेल तर. ओके, मग आता निम्म्या राज्याची परवानगी कशी मिळायला पाहिजे, तर निम्म्या राज्यांच्या परवानगीमध्ये आपल्याला माहित आहे काही जण सगळ्यांकडे विधिमंडळ आहे, विधिमंडळ आहे पण विधान परिषद नाहीये आणि विधान परिषदेचा रोल काहीच नाहीये, म्हणजे कोणताही अधिकार देण्यात आलेला नाही नाहीये. म्हणजे घटना दुरुस्तीच्या विधेयकासंदर्भात विधान परिषदेला कोणताही अधिकार नाही राज्याच्या संदर्भात. मग विधिमंडळाला काय, केवळ विधानसभा, विधिमंडळामध्ये केवळ विधानसभा यांना साध्या बहुमताने वेळेचे पण बंधन नाही मान्यता देताना, म्हणजे असं वेळेचे बंधन नाही त्यांना. पण या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं आहे साधे बहुमत. बघा घटना दुरुस्तीचे विधेयक लोकसभा राज्यसभा विशेष बहुमत आणि विधान सभा जी असते त्याच्यामध्ये कोणतं बहुमत असते, साधे बहुमत असते आणि वेळेचे सुद्धा त्या ठिकाणी बंधन नाहीये. मग संसदेवर साध्या बहुमताने घटना दुरुस्ती ज्या होतात त्याच्यामध्ये काय काय येतात, तुम्हाला त्या ठिकाणी नवीन राज्याची स्थापना करता येते. बघा साधे बहुमत म्हणलं की घटना दुरुस्ती तीनशे अडुसष्टच्या बाहेरची असते. त्यानंतर राज्याचे क्षेत्रफळ, सीमा, नाव बदल करणे, विधान परिषद निर्मिती करणे किंवा नष्ट करणे, आर्टिकल एकशे एकोणसत्तर. त्याच्यानंतर आहे राष्ट्रपती, राज्यपाल, अध्यक्ष, न्यायाधीश यांचे पगार भत्ते, संसदेची गणसंख्या, संसद सदस्यांचे पगार भत्ते, संसदेच्या कामकाजाचे नियम, या सगळ्या गोष्टी साध्या बहुमताने केले जातात. अजून बऱ्याच गोष्टी आहेत, आपण बघूया. संसदेवतीचे सदस्य, त्यानंतर विशेष अधिकार, संसदेमध्ये इंग्रजीचा वापर, सुप्रीम कोर्टची जजेसची संख्या ठरवणे हा सुद्धा साध्या बहुमताने असणार आहे. त्यासोबत कार्यालयीन भाषेचा वापर, नागरिक तत्व, संसदेच्या व राज्य विधिमंडळाच्या निवडणुका, मतदारसंघाचे परिसीमन, केंद्रशासित प्रदेश, पाचवी आणि इथं थोडंसं लक्षात ठेवा, पाचवी आणि सहावी अनुसूची, फिफ्थ आणि सिक्स्थ जे शेड्यूल आहे तो साध्या बहुमतामध्येच येणार आहे घटना दुरुस्तीच्या संदर्भात. पण पेपरमध्ये क्वेश्चन येतो इथून, विशेष आणि निम्म्या राज्याच्या परवानगी कोणाकोणाला लागते? ओके, विशेष आणि विशेष बहुमत पण निम्म्या राज्याची परवानगी. एक तर राष्ट्रपतीची निवडणूक, दोन संघराज्य व घटक राज्य यांच्या कार्यकारी शक्तींची व्याप्ती, सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टच्या संदर्भात संघराज्य व घटक राज्य यांचे कायदेविषयक शक्तीची विभागणी करायची असेल आणि त्यासोबत संसदेतील राज्याचे प्रतिनिधित्व द्यायचे असतील तर या ठिकाणी विशेष बहुमत, त्यासोबतच त्या ठिकाणी निम्म्या राज्याची परवानगी त्या ठिकाणी लागणार आहे. आणि इथं मी याला हायलाइट केलोय सेवन्थ शेड्यूल, म्हणजे आपल्या ज्या केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची आहेत यांच्यामध्ये बदल करायचा असेल तर आपल्याला विशेष बहुमत प्लस निम्म्या राज्यांची परवानगी लागणार आहे. आता पुढे विशेष बहुमत कोणाकोणाला लागते, इथं बघा, इथं लागणार आहे फंडामेंटल राईट्स आणि त्यासोबत डीपीएसपी यांच्यासाठी लागणार आहे विशेष बहुमत. अशा पद्धतीनं या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण घटना दुरुस्तीला थोडंसं रिवाइज केलं. धन्यवाद.